नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज महाराष्ट्रातील नगर परिषदांचं नगराध्यक्षपदाचं आरक्षण सोडत जाहीर झाले. धाराशिव जिल्ह्यातील आठ नगरपालिका आणि त्याचबरोबर धाराशिव लोकसभा मतदारसंघात असलेल्या बार्शी आणि औसा या दहा जागेंचं पण आरक्षण सोडत जाहीर झालेली आहे. अनेक जण जे त्यांच्या इच्छा आकांक्षा होत्या त्याच्यावर अनेकांच्या इच्छा आकांक्षावर आरक्षण सोडतीनं पाणी फिरलं गेलेलं आहे. धाराशिव नगर परिषद नगरपालिकेचं नगराध्यक्षपदाचं आरक्षण हे तर कळंब नगरपालिकेचं नगराध्यक्षपदाचं आरक्षण हे महिला जनरलला सुटलेलं आहे. आता जसं आरक्षणाची सोडत जाहीर झाली आहे तसं कार्यकर्त्यात नवीन समीकरणं जुळवण्याचं कार्य सुरू झालेलं आहे. धाराशिव जिल्ह्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, काँग्रेस, वंचित बहुजन विकास आघाडी आणि या नवीन पक्ष जे येतील अशा बहुरंगी लढतीच होण्याची चिन्ह आहे. त्यामुळं मग या निवडणूक हो येऊन घातलेल्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत किंवा नगर परिषदांच्या निवडणुकीत कोण प्रबळ ठरणार हे आज तरी सांगता येणार नाही, परंतु एखादा असा नेता प्रबळ ठरेल की ज्याचं सर्व सामान्यांशी, सर्व जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्याशी सं तो संपर्कात आहे, अशा नेत्यांच्या नेत्याच्या मार्गदर्शनाखालील उमेदवार निवडणुकीत बहुतांश करून विजयी होतील असं चित्र असणार आहे. आज बिहार विधानसभेच्या निवडणुकाचा तारखा जाहीर झाल्या आहेत. बिहार विधानसभेसाठी यावेळी दोन टप्प्यात मतदान होणार असून ते मतदान नोव्हेंबर महिन्यात होईल. त्यात पहिल्या टप्प्याचं मतदान सहा नोव्हेंबरला होणार असून दुसऱ्या टप्प्यातील मतदान हे अकरा नोव्हेंबरला पार पडणार आहे. बिहारच्या विधानसभेसाठी हे जे मत मतदान होईल त्या मतदानाची मतमोजणी ही चौदा नोव्हेंबरला होणार आहे आणि त्या दिवशी मग बिहारच्या जनतेनं परत नितीश कुमारला यांना आपलंसं केलं आहे की मग इंडिया आघाडीला जवळ केलं आहे याचं उत्तर आपल्याला मिळणार आहे. एकंदरीत पाहता बिहारमध्ये सध्या काँग्रेस म्हणजे इन इंडिया आघाडीचा बोलबाला असल्याचं दिसून येत असलं तरी ई व्ही एम मशीनवर जो लोकांचा अविश्वास आहे ती ई व्ही एम मशीनच मतदान होणार असून त्यात मग कोण बाज मारेल इथे ई व्ही एम मशीनच सांगणार आहे.
आणि मला माहिती आहे, मी जेव्हा आपल्या ओम दादा ओम राजेच्या प्रचाराला गेलो होतो, का हो तुम्हाला ओम दादांनी पैसे दिलेत, मग का टाळी वाजवत आहे? बरोबर आहे, कळला माझा मुद्दा? मुद्दा कळला? आता ओम राजेचा इथे संबंध काय, पण ओम राजे बोललं ते टाळ्या मारतात, माणूस घोषणा देतात. ही जवळीक, ही जवळीक. आणि त्याच्या प्रचार सभेत मी भाषण संपल्यानंतर एक साधा शेतकरी व्यासपीठावरती आला आणि हातात एक त्याच्या एक काय त्याला म्हणायचं, अ बटवा म्हणा, बटवा म्हणणं सुद्धा धाडसाच होईल, एक छोटं पुरचुंडी होती. मला म्हणाले, साहेब ओम दादाला पैसे द्यायचे. अरे मला म्हणजे असं मी अंग असं हे झालं, मला गईवरून पण आलो, शहारून पण गेलो, अरे हा बिचारा खात काय असेल, त्याचं घर कसं चाललं असेल, पण ओम दादाला पैसे द्यायला तो आला. किती असतील हो पैसे? हजार कोटी, हा शंभर कोटी, एक कोटी तरी, पण त्याच्यात एक रुपया जरी असेल तरी तो यांच्या हजार कोटी बरोबरचा होता. एक रुपया शेतकऱ्याचा एक रुपया सुद्धा या सत्ताधाऱ्यांच्या हजार कोटीला पराभूत करू शकेल एवढी ताकद त्याच्या एक रुपयामध्ये शेतकऱ्याच्या. हे जे काय आपलं नातं आहे की सत्ता नसेल पण माझी शिवसेना आहे, कुठे या सत्ताधाऱ्यांनी काय नाही केलं तर शिवसेना मला न्याय मिळवून देईल, हा विश्वास आपण निर्माण केला पाहिजे.
धाराशिव जिल्ह्यात तेवीस चोवीस सप्टेंबरपासून जो पाऊस सुरू आहे तो एक दोन दिवसामध्ये विश्रांती घेऊन परत पडत आहे. परवा म्हणजे शनिवारी रात्री बाराला सुरू झालेला पाऊस हा सकाळी सातपर्यंत पण धुवाधार पडत होता. त्यामुळं परत जिल्ह्यातील वाशिरा असेल, तेरणा असेल, मांजरा नदी असेल, त्या नद्यांना, त्याचबरोबर या नद्यांना येऊन मिळणारे जे मोठे ओढे आहेत त्या ओढ्यांना आणि बारके नाले पण भरभरून वाहिले आहेत. त्या याच्यात बरीचशी जनावरं पण वाहून गेली आहेत. त्यात ढोराळ्यात एक म्हशी एक म्हैस वाहून गेली आणि सहा जनावरं दगावल्याचं पण सांगितलं जात आहे. तर जोशी नामे व्यक्ती जी की पाडोळी नायगाव येथील रहिवासी होती, त्याचाही पाण्यात पाण्यातून वाहून जाऊन मृत्यू झालेला आहे. पहिल्याच अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई अद्याप शासनानं जाहीर केलेली नाही आणि दिलेलीही नाही. आता या याची पण नुकसान भरपाई परत पंचनामे करूनच देतात की सरसकट देतात याकडे शेतकरी बांधवांचं लक्ष लागून राहणार आहे. सरकार जरी मदतीला धावलं नाही तर विविध सामाजिक संस्था, काही कंपन्या ह्या पूरग्रस्तांना मदत वाटप करत असल्याचं चित्र सध्या जिल्ह्यात दिसून येत आहे. अणदूर येथील खंडोबा देवस्थान मंदिर, त्याचबरोबर पिंपरीतील तुळजाई मंदिर या मंदिराच्या वतीनं काल भूम आणि परांडा तालुक्यातील अतिवृष्टी झालेल्या गावात लोकांना संसारोपयोगी वस्तूंचं वाटप करण्यात आलं आहे. उद्या पुण्यातील <clears throat> Wagholi Vadgaon Sheri भागातील सामाजिक संस्थाही पूरग्रस्त भागात मदतीचं वाटप करण्यासाठी येणार आहे. ऑल इंडिया बँक एम्प्लॉईज असोसिएशननं पण पूरग्रस्तांना मदतीचं वाटप करणार असून त्यांचे किट तयार असून त्याचंही कुठं वाटप सुरू आहे आणि अजून कुठंतरी वाटप कुठं वाटप करायचं याचं नियोजन ती मंडळी करत आहे. या घडीला इथंच आपण थांबूया. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.